नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. aboli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, aboli सांगत असते, सर वकील बनणं मला होणार नाही, कोणाचा आवाज वाढला की माझी ततपप होते, तुम्हाला माहीत आहे ना, आणि तुमच्या हट्टाने तरी मी वकील झाली तर फारशी कोणाची मदत नाही करू शकणार. त्याचा अभ्यास खूप अवघड असतो आणि मला आता माझा संसार आणि माझी माणसं महत्त्वाची आहेत. माझ्या जगामध्ये मी खूप खुश आहे, त्यामुळे मला आता वकील बनायचं नाही. आता अंकुश खूप चिडतो आणि आतमध्ये निघून जातो आणि अबोलीची बॅग भरतो आणि बाहेर येतो. आता aboli म्हणत असते, सर काय करताय? अंकुश म्हणत असतो, माझ्या नावाचे काळे मणी तुला तुझ्या गळ्यामध्ये घालायचे असतील तर तुला काळा कोट हा चढवावाच लागेल, तू या घराच्या बाहेर निघून जायचं. आता अंकुश हा खूप चिडलेला असतो. आता त्याला रमा ही शांत करते. अंकुश हा खूप चिडलेला असल्यामुळे कोणाचं सुद्धा काही ऐकत नाही आणि तो आता पोलीस स्टेशनला यायला निघतो. आता क्रिश हा डब्यातील सगळ्यांना सँडविच देत असतो आणि सगळ्यांना म्हणत असतो, मला सर नाही हा म्हणायचं, मला क्रिशच म्हणायचं. खेळीमेळीचं वातावरण चालू असताना तेवढ्यातच आता अंकुश येतो. आता सगळेजण क्रिश असंच म्हणत असतात. आता अंकुश म्हणत असतो, सिनियरला असं हाक मारतात का? क्रिश म्हणत असतो, त्यांची काही चूक नाही, मीच त्यांना सांगितलेलं आहे. हा पिकनिक स्पॉट आहे का? आता प्रत्येकाने आपापले राजीनामे लिहून द्या. अंकुश आता सगळ्यांना खूप बडबडतो आणि तिकडून निघून जातो. aboli आता रूममध्ये बसलेली असते आणि ती आता विचार करत असते, सर काही वागलेले आहेत ते मला काहीच कळत नाहीये. आता अबोलीचं अंतर्मन येतं. तिचं अंतर्मन म्हणत असतं, तुझा निर्णय हा योग्य आहे, तुझी कोर्टामध्ये ततपप होते, त्यामुळे तू जे काही म्हणत आहेस तेच योग्य आहे, तू फक्त संसारच सांभाळू शकते. त्यावर aboli म्हणत असते, पण सरांनी जे सांगितलं आहे ते मी केलं तर? त्याच्यावर तिचं मन सांगत असतं, तू काही बाकीचं करू नकोस, तू तुझा संसार सांभाळ. आता aboli ही दुसऱ्या वेशामध्ये येते, म्हणजेच तिचं दुसरं अंतर्मन तिच्या पुढे येऊन उभं राहतं. ते मन तिला म्हणत असतं, का सरांनी ही भूमिका घेऊ नये, सर जे म्हणत आहेत ते योग्यच आहे, आजकालची स्त्री काहीही करू शकते, तू तर हे प्रयत्न केलीस तर तू यशस्वीच होशील. aboli तू ठामपणे उभी राहा आणि त्यांचं म्हणणं खरं कर. प्रत्येक स्त्री ही अवघड गोष्ट सुद्धा शक्य करून दाखवते. अबोलीच्या मनामध्ये आता गोंधळ चालू असतो. अबोलीचं एक मन सांगत असतं की तू घर आणि संसार सांभाळ, तर दुसरं मन सांगत असतं तू नवऱ्याचं ऐकून वकील हो. अबोलीचं दुसरं मन सांगत असतं, हे बघ, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे जशी स्त्री असते ना, तशी प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागे एक पुरुष सुद्धा असू शकतो. अंकुश सर तुझ्या मागे ठाम उभे आहेत, त्यामुळे तू वकील हो. पहिलं मन सांगत असतं, मग संसार कोण सांभाळणार?
आता दुसरं वकिली मन सांगत असतं की तू ठामपणे उभी राहा, तू वकील होऊ शकतेस, तू धडाडीची उभी राहिलीस तर तू वकील होऊ शकतेस. आता पहिलं मन सांगत असतं हे शक्य होणार आहे का? आता अबोलीच्या दोन्हीही मनांची द्विधावस्था चालू असते. aboli आता ह्या सगळ्यांमध्येच अडकलेली असते. आता aboli चिडते आणि दोन्हीही मनांना म्हणत असते तुम्ही जरा गप्प बसा, मला स्वतःला समजत नाही की मी काय करू, असं म्हणून आता aboli ही खूपच चिंतेमध्ये असते. तर इकडे आता पोलीस स्टेशनला एक बाई ही पासपोर्ट व्हेरिफिकेशनला आलेली असते. अंकुश तिला म्हणत असतो की तुमचे डॉक्युमेंट्स दाखवा. अंकुश हा त्या बाईचे डॉक्युमेंट्स बघतो आणि तिला म्हणत असतो ठीक आहे, तुम्ही या पेपर्सवरती सह्या करा. हे सगळं चालू असताना तेवढ्यातच तिथे क्रिश येतो आणि क्रिश म्हणत असतो सर मला तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे, असं म्हणत आता तो जरा अंकुशला बाजूला बोलवतो आणि अंकुश हा त्या बाईला पेपर साईन करायला देतो. ती बाई आता म्हणत असते सर मला जरा पेन द्याल का? अंकुश आता तिला पेन देतो. क्रिश आता अंकुशला बाजूला घेतो आणि म्हणत असतो सर तुम्ही जे काही बोलला आहेत ना ते मला आता मान्य आहे आणि मला ते पटलेलं आहे, त्याबद्दल मी तुम्हाला सॉरी म्हणतो. अंकुश म्हणत असतो हे बघ तू आता मजा मस्ती करत आहे, पण हे लोक ज्या वेळेला तुझं काही ऐकणार नाहीत त्यावेळेला मग तू काय करशील? क्रिश म्हणत असतो हो मला तुमचं म्हणणं पटतंय आणि त्याच वेळेला ती बाई अंकुशला पेन रिटर्न देते. अंकुश आता पेन घेतो आणि क्रिशला म्हणत असतो तू काळजी घे. आता ती बाई साईन करते आणि ते पेपर घेऊन जाते. अंकुश सुद्धा आता त्याच्या कामाला लागतो आणि क्रिश तिथून निघून जातो. तर इकडे आता रमा आणि aboli ह्या दोघी जणी बोलत असतात. रमा म्हणत असते aboli अगं काय झालं? त्यावर aboli म्हणत असते आई सर कसे वागले बघितलं ना तुम्ही? रमा म्हणत असते तो जे वागत आहे ना ते मला पण नाही पटत, पण तू वकील चांगली होऊ शकतेस, पण तुझ्या बोलण्याचा हा प्रॉब्लेम असल्यामुळे तू का हट्ट करतो हे मला पण समजत नाहीये. तेवढ्यातच तिथे नीता येते आणि नीता म्हणत असते ही आणि वकील बनणार, हिला बोलायचं काही येतं का, तत पप करत राहते. अंकुशला पण अजिबात अक्कल नाहीये, अंथरूण पाहून पाय पसरायचे असतात ना, तुमच्या घरामध्ये कोणालाच अक्कल नाहीये. माझे नवरा पैसे कमवत होता तर तुम्ही त्याला घरातून हकलून देताय. रमा म्हणत असते तुझ्या नवऱ्याच्या पैशाचं आम्हाला काही घेणं देणं नाही आणि आमचा स्वाभिमान आम्हाला हा प्रिय आहे. नीता म्हणत असते राहा या खुराड्यामध्येच राहा. आता रमा म्हणत असते आम्ही इथेच राहू आणि त्या दोघांमध्ये जोरदार भांडण झुकतं. याचा परिणाम आता रमाच्या तब्येतीवरती होतो आणि रमाला हा अस्थमाचा आता अटॅक आलेला असतो आणि तिला धाप लागते आणि ती खाली कोसळते. aboli म्हणत असते नीताताई तुम्ही जरा शांत व्हा. नीता म्हणत असते तू तर शांत बस, तू नवऱ्याला सुख दिलं नाही म्हणूनच तो फुलवाकडे गेला. रमा म्हणत असते मी तुझं थोबाड फोडील, नीता जरा तोंड बंद कर, असं म्हणून नीता आता तिथून निघून जाते.
आता इकडे रमाला जोरातच अस्थम्याचा अटॅक आलेला असतो. aboli आता अस्थम्याचा पंप शोधत असते, पण तिला कुठेही पंप सापडत नाही. aboli आता खूप गडबडलेली असते आणि aboli आता डॉक्टरांना फोन करते. त्याच वेळेला ती अंकुशला सुद्धा फोन करते. aboli म्हणत असते, आईंना अस्थमा अटॅक आलेला आहे आणि तुम्ही लवकरात लवकर घरी या. अंकुश म्हणत असतो, तू काहीच काळजी करू नकोस, मी घरी लवकर येतो. आता अंकुश हा क्रिशला सांगत असतो, माझ्या आईला अस्थमा अटॅक आलेला आहे आणि मी घरी निघालेलो आहे. क्रिश म्हणत असतो, सर तुम्ही इथली काहीच काळजी करू नका. तेवढ्यात तर डॉक्टर आलेले असतात आणि डॉक्टर हे अबोलीला फोन करतात आणि म्हणत असतात, अगं aboli, मला गेटच्या आतमध्ये सोडतच नाहीयेत. आता रमालाही झोपवते आणि aboliही बाहेर येते आणि त्या बॉयला म्हणत असते, असं काय करताय, डॉक्टर आहेत ते, त्यांना आत येऊ देत ना. त्यावर ते सिक्युरिटी गार्ड म्हणत असतात, अजिबात नाही. आता ती म्हणत असते, थांबा मी आता भावना मॅडमलाच बोलवायला जाते. असं म्हणून ती भावनाला बोलवायला जाते, पण भावनाचे सिक्युरिटी गार्ड तिला आतमध्ये सोडत नाहीत. इकडे डॉक्टर मॅडम म्हणत असतात, आपल्याला लवकरात लवकर त्यांच्यावरती उपाय करायला हवा, नाहीतर त्यांची तब्येत ही खूप क्रिटिकल होईल. ते सिक्युरिटी गार्ड म्हणत असतात, तुम्हाला जायचं आहे ना, मग आमच्या हातावरती पाचशे रुपये टेकवा. असं म्हणत ते आता अबोलीकडे पैसे मागत असतात. त्यावर aboli म्हणत असते, हो मी आणते पैसे. असं म्हणून आता aboli पैसे आणण्यासाठी घरामध्ये येते. त्यावेळेला रमाची अवस्था ही खूपच वाईट झालेली असते. रमा ही खाली पडते आणि aboli ही रमाला उठवत असते. रमाची अवस्था ही खूपच क्रिटिकल असते, पण अबोलीकडे पाचशे रुपयेही त्यांना देण्यासाठी नसतात. aboli म्हणत असते, पण मी पैसे आणू कुठून? आता aboli जाते आणि डब्यामध्ये बघत असते, पण डब्यामध्ये पैसे नसतात. aboli आता पैसे नाहीत म्हणल्यावर खूप मोठा निर्णय घेते. तिथलाच एक चाकू उचलते. आता मला आईंना वाचवायचं आहे, काहीही करून मला आईंना वाचवावंच लागेल. असं म्हणून aboli आता हातामध्ये चाकू घेते आणि त्या गुंडांशी दोन हात करायला बाहेर निघून येते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, आता aboli ही बाहेर जाते सुद्धा आणि रमाची ट्रीटमेंट करते, पण आतमध्ये येताना पुन्हा ते सिक्युरिटी गार्ड हे अबोलीला अडवतात. आता aboli ही त्या गुंडांच्या दोन सणसणीत कानाखाली देते. इतकी मोठी कानाखाली देते की आता तो गुंड खाली पडतो. आता सिक्युरिटी गार्ड हा अबोलीच्या एका थप्पडमध्ये हा शांत बसलेला असतो. भावना हे सगळे पाहत असते आणि भावना चिडते. भावना म्हणत असते, तुझी एवढी हिंमत झाली. आता हे सगळे इथे चालू असतो ना, तेवढ्यातच अंकुश येतो आणि अंकुश हा गुंडांना बेदम मार देतो. भावना म्हणत असते, तुमची हिंमत कशी झाली माझ्या माणसांना हात लावायची? अंकुश म्हणत असतो, तुमच्या विरोधात आता रीतसर कंप्लेंट आलेली आहे. भावना म्हणत असते, कुणी केली? aboli म्हणत असते, मी कंप्लेंट केली, तुझ्या आता साम्राज्याला मी सुरुंग लावणार. अबोलीने आता खूप मोठं पाऊल उचललेलं असतं आणि आता हाच कॉन्फिडन्स तिच्या कामाला येणार असतो. aboli आता वकील बनण्याचा निर्णय घेणार असते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.